नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच आपल्या yash&mom चॅनलमध्ये सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय पालक मटार मसाला. बनवायला म्हणाल तर अतिशय सोपी रेसिपी आहे आणि अगदी चविष्ट भाजी तयार होते. तर बघा, इथे न खाणारेसुद्धा अगदी आवडीनं खातील या पद्धतीची ही भाजी आज आपण इथे बनवतोय. तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर चॅनलवरती कोणी नवीन असेल, माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल घंटीसुद्धा दाबायला विसरू नका. म्हणजे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि सगळ्यात पहिल्यांदा मी अपलोड केल्या केला तुमच्यापर्यंत माझं या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. चला, कुठेही वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी पालक स्वच्छ निवडून घेतलेली आहे. एक जोडी पालक होती, तर ती पूर्णपणे स्वच्छ त्याच्यातील जे काही काळी पानं वगैरे असतात, कधीकधी भाजी बघा जास्त पाणी मारल्यामुळे अशी काळी पडलेली पानं असतात कुजल्या सडल्यासारखी, तर ती सगळी काढून घेतली, स्वच्छ अगदी निवडून घेतली आहे भाजी. आता ही सगळी भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता या पद्धतीनं आपण बघा पाण्यामध्ये कढईमध्ये मी पाणी घेतलं आहे भरपूर सारं आणि त्याच्यामध्ये ही भाजी डुबवून ठेवलेली आहे. एक 2 ते 3 मिनटं मिठाचं पाणी आहे हे, पाण्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठाच्या पाण्यामुळे आपल्या भाजीवरील जे पण काही काळे डाग वगैरे म्हणजे काळे किडे असतात बघा छोटे छोटे, ते सगळे अगदी निघून जातात. आणि भाजीसुद्धा एक 5 मिनिटानंतर मी काढून घेतली, इथे बघू शकता निथळून घेतली आहे. आता आपल्याला ही भाजी सगळी चिरून घ्यायची आहे. पहिलं तर इथे भाजी चिरून घेऊया. आता इथे भाजी बघू शकता या पद्धतीने अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाजी आहे ना शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी बघा कढई ठेवली आहे गॅसवरती आणि ही भाजी या कढईमध्ये घालून घेऊया. याच्यामध्ये की नाही चवीनुसार थोडंसं अगदी मीठ घालायचं आहे आणि वरतून अगदी पाव कप इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे ही भाजी शिजण्यासाठी. तर इथे बघा आता झाकण ठेवूया आपण आणि एक 2 ते 3 मिनटं छान भाजी शिजवून घेऊया. आता इथे बघू शकता या मिठाच्या पाण्यामुळे की मिठाला भाजीला जेव्हा मीठ आपण घातलेलं आहे तेव्हा छान पाणी सुटतं, ते पाणी आणि आपण घातलेलं पाणी याच्यामुळे छान भाजी मऊसूद शिजली जाते बघू शकता. शिवाय पाणीसुद्धा एक्स्ट्राचं मिठाचं आणि आपलं थोडंसं पाणी असतं ते सुद्धा इथे साईडला निघलेलं आहे. ते पाणी एका ताटामध्ये इथे काढून घेऊया.
आणि फक्त आपल्याला ही भाजी तेवढी सुकी भाजीवरती काढून घ्यायची आहे साईडला. पाणी साईडला ठेवून दिलं. आता या भाजीमध्ये बघा आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे बेसनचं पीठ. तर इथे मी 2 चमचे बेसनचं पीठ घातलेलं आहे. हे छान आपल्याला स्मॅशरच्या मदतीने बघा छान या भाजीसोबत घोटून घ्यायचं आहे मस्त, म्हणजे कुठेही या बेसनच्या गाठी गुठळ्या राहणार नाही. तिथे बघू शकता छान अगदी हे बेसन भाजीसोबत मॅश झालेलं आहे. आता याच ताटामध्ये ही सगळी भाजी आपण काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे, त्यासाठी कढईची सगळी भाजी काढून घेऊया. आता इथे कढईची सुद्धा भाजी काढून घेतलेली आहे आणि या स्मॅशरला सुद्धा लागलेली सगळी काढून घेतली. आता हीच कढई वापरणार आहोत, थोडीशी मी धुवून घेतलेली आहे कढई. आता याच कढईमध्ये बघा तेल घातलंय 2 ते 3 चमचे. त्याच्यानंतर जिरे घालायचे फोडणीला, 1-2 लाल मिरच्या घातलेत मी इथे. नंतर 1.5 मीडियम साईजचा मोठा कांदा घेतलाय कट करून, तो घातलाय बघा. त्याच्यानंतर इथे तुम्ही जर तुमच्याकडे लसूण असेल तर ठेचूनच घाला. मी इथे आलं लसूणची पेस्ट माझ्याकडे तयार होती तर ती घातलेली आहे, त्याच्याने सुद्धा चव छान येते, असेल तर नक्की घाला. त्याच्यानंतर टोमॅटो घालायचं आपल्याला. टोमॅटो आणि कांदा छान अगदी मऊसूत शिजवून घेण्यासाठी मीठ घालायचं चवीनुसार, ही लक्षात ठेवा. छान कांदा टोमॅटो पटकन शिजले जातात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी मटार घातलेला आहे बघा, ओला मटार आहे हा आणि तो 1 वाटी घातलेला आहे. झाकण ठेवून एक छान 2 ते 3 मिनटं परत शिजवून घेतलेला आहे. पण आपल्याला इथे बघा 1-2 वेळा झाकण काढून सतत हलवायचं आहे, म्हणजे जेणेकरून खाली हे मसाला आपला असेल किंवा कांदा असेल, टोमॅटो असेल, हे जे मटार आहे ते लागणार नाही. आणि लो फ्लेमवरती आपल्याला छान एक 3 ते 4 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. मऊसुद्धा झालेला आहे इथे मटार. आता काही याच्यामध्ये काही सुके मसाले, त्याच्यामध्ये बघा हळद पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, इथे काश्मीरी चिली पावडर घातली आहे पाव चमचा, त्याच्यानंतर इथे 1.5 चमचा मी मिरची पावडर घातली आहे आणि त्याच्यासोबतच धणा पावडर मी घातलेली आहे इथे, ती अर्धा चमचा घातलेली आहे. याच्यामुळे अजून छान चव येते धना पावडरमुळे भाजीला, नक्की घाला. आता बघा याच्यामध्येच छान मसाले मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे गरम पाणी असेल तर वापरू शकता आणि इथे मी थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मसाले सगळे छान अगदी या मटारसोबत शिजवून घ्यायचे आहेत. आता इथे बघा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. आता इथे तो व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे. अगदी एखाद मिनिट परतून घेतले की त्याच्यानंतर बघा छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण जे पालक आणि बेसन जे मिक्स करून ठेवलं होतं तर ते घालून घ्यायचं. इथे तुम्ही पालक मिक्सरला वाटून घेऊ नका, कारण त्याची जास्तच बारीक अशी प्युरी बनते. तर इथे असा स्मॅश करून घेतला की भाजीला टेक्स्चरसुद्धा खूप छान येतं आणि भाजीसुद्धा खूप छान लागते चवीला. तोसुद्धा छान सगळी भाजी या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतली. त्याच्यानंतर बघा त्याच्यामध्ये मी घातलेला आहे गरम मसाला. इथे अर्धा चमचा गरम मसाला घातला आणि मी घातलेला आहे याच्यामध्ये कोकम. जर तुमच्याकडे कोकम नसेल, चिंच असेल, घरी चिंच असतेच असते, तर चिंचसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. खूप छान चव येते, आंबट तिखट. आता याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून गूळसुद्धा घालू शकता, छोटासा तुकडा. पण आमच्या घरी तर गूळ अजिबात आवडत नाही भाजीमध्ये, त्यासाठी झणझणीतच भाजी लागते. तर मी या पद्धतीनं गूळ न घालता भाजी बनवली. आता इथे भाजी बघू शकता, झाकण ठेवून छान शिजवून घेतलेली आहे. खूपच भारी, अगदी मस्त भाजी झाली आहे. सुगंध म्हणाल तर सगळ्या घरभर दरवळत होता. अगदी खूप छान चवीला होते. नक्की तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा ही भाजी बनवून बघा आणि अगदी तुम्ही चपाती, भाकरी किंवा पुलके वगैरे असतील तर त्याच्यासोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता. भातासोबत सुद्धा खूप छान लागते. नक्की या पद्धतीने बनवा. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मात्र कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.